शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतीच्या नुकसानीची मदत, पीक विम्याचा लाभ यासह घरकुल लाभार्थ्यांच्या समस्यांना घेऊन यवतमाळच्या आर्णी तहसील कार्यालयावर काँग्रेसचे जितेंद्र मोघे यांच्या नेतृत्वात महाका-, महाविकास आघाडीचा जन आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधण्यात आले. मोर्चामध्ये आदिवासी शेतकरी आपल्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. स्थानिक भाजप आमदाराने आर्णी, घाटंजी, केळापूर या तालुक्यांना वाऱ्यावर सोडले असून शेतकरी सर्वसामान्य नागरिकांना योजनांचा लाभ मिळत नाही, कृषी वीज पुरवठा सुरळीत नाही, विकास कामांसाठी निधी मिळत नाही, घरकुलाचे हप्ते सुद्धा रखडले आहेत, कामगारांना योजनेचा लाभ नाही, नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही, वन्य प्राण्यांमुळे पीक नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. तसेच शेतीला तार कुंपण द्यावे, स्प्रिंकलरचे रखडलेले अनुदान द्यावे अशा मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले.
शेतकऱ्यांच्या ज्या कर्जमाफ्या आहे त्या व्हायला पाहिजे. अनेक कास्तकार जे आहे ते आज कर्जबाजारी झालेले आहे. आपले जे पीक इनपुट्स आहे ॲग्रिकल्चरल त्याच्यामध्ये महाग झालेले आहे. शेतीमध्ये पीक नाही. गेल्या वीस दिवसापासून इथं पाऊस होता आणि त्याच्यामुळे अनेक शेत्यामध्ये नुकसान झालेलं आहे. तर त्यामुळं शेतकऱ्यांची हालत जी आहे ती खऱ्या अर्थानं खराब आहे आणि म्हणून जे शेतकऱ्यांच्या कर्ज आहे ते माफ झालेले पाहिजेत. याच्या अगोदरही छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना झाली होती झाली होती त्याच्यामधले अनेक कास्तकार त्यांना त्याचा लाभ भेटला नाही आहे. तर असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही इथं हे आंदोलन करताय. खास करून घरकुलाचा विषय आहे. आता मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की हर घर तिरंगा, पण जे हर घर तिरंगा आहे तर घर तर लागेल ना. अनेक लोक आहे ज्यांना घरकुलाचे जो लाभ आहे तो पूर्णपणे भेटलेला नाही. त्या व्यतिरिक्त विजेचा जो विषय आहे की विजेचे जे नाहक बिलं लोकांना देण्यात येत आहे, म्हणजे जे लोक साधारण घरामध्ये राहतात किंवा साधारण त्यांचा व्यवसाय त्यांना अव्वाच्या सव्वा बिलं देण्यात येत आहे. कुठंतरी त्यांची लुबाडणूक एका प्रकारे होत आहे.